नमस्कार, मी सुनीता. जर घरामध्ये कुठलीच भाजी शिल्लक नसेल तर अशी झटपट व सर्वांना आवडेल अशी मस्त महाराष्ट्रीयन थाळी, पिठलं व भाकरी व खमंग शेंगदाणा चटणी एकदा नक्की बनवून बघा. अशी बनवलेली चटणी व मस्त असं हिरव्या मिरचीचं पिठलं एकदा खाल्लं तर नेहमी याच पद्धतीने पिठले व भाकरी बनवून खाल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता हे शेंगदाणे असे सतत एकसारखे हलवत राहून मध्यम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे खरपूस वास येईपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणे थंड झाले आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पण हा लसूण सोलला नाही, बिना सोलताच लसूण घ्यायचा आहे. एक चमचा जिरे घालणार आहे. आता याला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे. मिक्सर थांबवत फिरवत वाटून घेतले म्हणजे असे छान जाडसर होते आणि टरफलासहित लसूण घातला म्हणजे ही चटणी खायला खूपच सुंदर लागते. कढई गरम करून घेऊन दोन चमचे तेल घालायचे आहे आणि लगेचच ही वाटून घेतलेली शेंगदाण्याची चटणी घालायची आहे. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचे आहे, एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे आणि ही चटणी मीडियम गॅसवर दोन मिनिट अशी सतत एकसारखी हलवत राहून परतून घ्यायची आहे. म्हणजे आपली चटणी खायला खूप छान लागते आणि जास्त दिवस टिकण्यास सुद्धा मदत होते. लिंबाचा रस तुम्ही अवश्य घाला. लिंबाच्या रसामुळे चटणी खूप छान लागते आणि लिंबाच्या रसामुळे आपल्या चटणीला बुरशी येत नाही. अगदी दोन महिने सुद्धा फ्रीजच्या बाहेर ही चटणी छान राहते.
तर बघा, इथे ही चटणी दोन मिनिट परतून झाली आहे आणि या चटणीचा खूप सुंदर वास येत आहे. अशी चटणी परतून घेतली म्हणजे चवसुद्धा खूप सुंदर लागते आणि चटणी भरपूर दिवस राहण्यास मदत होते. तर आता ही चटणी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर एखाद्या भरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर आता पुन्हा याच कढईमध्ये तीन चार चमचे तेल घालायचे आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे फुलले की बारीक चिरलेला भरपूर कांदा घालायचा आहे. कांदा एक मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. कांदा एक मिनिटभर भाजून झाला की लगेचच याच्यामध्ये इथे मी लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतली आहे. एक चमचाभर ही पेस्ट आहे. आता हे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आज आपण मस्त महाराष्ट्रीयन पिठलं भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी हा मेनू बनवत आहोत. हे सर्व छान भाजून झाले की अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि पुन्हा एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीचा कच्चापणा निघून जातो आणि लसूण हिरवी मिरची छान ठसका येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, म्हणजे पिठल्याला चव खूप सुंदर येते. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून हे भांडे विसळून घेतले आहे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घातले आहे. इथे मी तीन जणांसाठी पिठले बनवत आहे. आता एक चमचाभर मीठ घालायचे आहे आणि या पाण्याला मीडियम गॅसवर उकळी येऊन द्यायची आहे. तर पाण्याला छान उकळी आली आहे. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन चमचे कूट घालायचा आहे आणि एका हाताने बेसन पीठ थोडे थोडे असे या पाण्यामध्ये सोडायचे आहे. बेसन पीठ जाडसर दळलेले असावे, म्हणजे पिठले खूप छान लागते आणि असे घाटून केलेले बेसनच खायला छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीनेच तुम्ही बेसन बनवून बघा. जर बेसन पीठ पाण्यामध्ये कालवले आणि ते या आदनामध्ये ओतले तर ते बेसन पीठ खायला छान लागत नाही, त्याची चव वेगळीच लागते. पण या बेसनाची चव खूप छान लागते. तर बघा, जेव्हा तुम्हाला वाटेल की आता आपले बेसन घट्ट होऊ लागले आहे तेव्हा पीठ घालायचे बंद करा आणि थोडा वेळ असे हे एकसारखे हलवून घ्या, म्हणजे एखादी गुठळी जरी झाली असेल ती गुठळी मोडली जाईल. आणि यावेळेस गॅसची फ्लेम स्लो करून ठेवायची आहे, म्हणजे बेसन कढई बाहेर उडत नाही आणि पिठाच्या गुठळ्यासुद्धा होत नाहीत.
आणि आता मीडियम गॅसवर हे बेसन आपल्याला पाच ते सहा मिनिट छान शिजवून घ्यायचे आहे. मीडियम गॅसवर बेसन शिजवून घेतले की चव खूप सुंदर लागते. तर पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, आपले बेसन छान शिजले आहे आणि बघा छान घट्ट सुद्धा झाले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे, म्हणजे बेसन अतिशय खाण्यास रुचकर लागते, खूप सुंदर लागते. तर इथे आपले बेसन खाण्यासाठी तयार झाले आहे. तर भाकरी मी अगोदरच बनवली होती, भाकरी बनवून दाखवली नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि हे जे आपण बेसन करून घेतले आहे ते घेतले आहे. त्यानंतर कांदा घ्यायचा आहे आणि कांदा असा बुक्कीने फोडायचा आहे. बुक्कीने फोडलेला कांदा खायला खूप छान लागतो. बेसन आणि भाकरीसोबत असा बुक्कीने फोडलेला कांदा तुम्ही नक्की खाऊन बघा. आणि आपण तयार केलेली शेंगदाणा चटणी. तर बघा या बेसनामध्ये एक चमचाभर तेल घालायचे आहे आणि त्यानंतर हे बेसन असे सर्व कालवून घ्यायचे आहे आणि भाकरीला बेसन व थोडीशी अशी चटणी लावून खायचे आहे. अतिशय सुंदर हे बेसन या चटणीसोबत खायला लागते. तर तुम्हाला माझी आजची ही स्पेशल महाराष्ट्रीयन थाळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.